नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी 5000 पार? हाच तर महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की सोयाबीनची बाजारभाव पातळी आपल्याला 5200 ते 5300 च्या दरम्यान दिसत होती, पण त्यावेळेस ब्राझीलमध्ये धो धो पाऊस सुरू झाला आणि देशांतर्गत बाजारात आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड घसरताना दिसला. या घसरणीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारात 4600 ते 4800 च्या दरम्यान पोहोचला आहे. मागच्या 2 दिवसांमध्ये जेव्हापासून कळालं की ब्राझीलमध्ये आता पाऊस कमी झालाय तेव्हापासून बाजारभाव सुधारायला लागलाय. आणि हे आम्ही तुम्हाला वारंवार सांगितलं होतं की निच्चांकी स्तरावरती आता सोयाबीनचा बाजारभाव काही टिकणार नाही आणि तुम्हाला सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसणार आहे. पण तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी 5000 पार? तर बघा मित्रांनो, येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे 5000 पार. या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे ब्राझीलमध्ये तर पाऊस कमी झालाच आहे, दुसरीकडे ब्राझीलमध्ये उत्पादन घटीचा अंदाज आहे. शिवाय येत्या 15 दिवसात देशातून सोयाबीन निर्यात वाढणार, त्यासाठी सोयाबीनची मागणी वाढणार आणि यामुळे कुठेतरी सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. आणि या परिस्थितीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव येत्या 15 दिवसात 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
मग विक्रीचं काय करायचं? तर विक्रीचं तुम्हाला सल्ला देतो, सोयाबीनचा बाजारभाव ज्या काळी ज्यावेळी ज्या परिस्थितीत 5000च्या वर गेला तिथं थांबायचं नाही, पण सगळं सोयाबीन नाही विकायचं बरं काय. तिथं 25% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे आपल्याला होत राहील या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. जर यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला नक्की लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.